ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. दौंडमधून रोहिणी जाधव म्हणून आहेत, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर त्या म्हणत होत्या की मला आईंचा मार्ग काही माहीत नव्हता, पण पहिल्यापासून मी खूप मोठी कृष्णप्रेमी आहे. आधीपासून मला कृष्णाविषयी फार ओढ आणि मी म्हणजे लहानपणापासून कृष्णाचे जे सिरियल वगैरे आपण बघितलेले असतात, तर त्याच्यामुळं मला खूप जास्त कृष्णप्रेमी असल्यासारखे होते मी लहानपणापासून. आणि लग्न झाल्यानंतर सगळं चांगलं मिळालं, पण परिस्थिती आमची खूप बेताची होती म्हणतात. म्हणजे खूप जास्त वाईट पण नाही, पण एवढी अशी म्हणावीशी नव्हती. नंतर एक चार पाच वर्ष तरी इतके त्रासाचे होते, म्हणजे परिस्थिती बेताची असल्यामुळं थोडं जरी काहीतरी इकडं तिकडं झालं पर म्हणजे घरामध्ये कुणाच्या आजारपणं निघली वगैरे, तर सगळ्या गोष्टी कर्जामध्ये व्हायच्या सुरू, असं व्हायचं म्हणतात. आणि सासऱ्यांचं एक मोठं ऑपरेशन झालं आणि त्याच्यानंतर दवाखान्यात खूपसा पैसा गेला. मग घरी मॅनेज वगैरे होत नव्हतं पैशाचं, खूप आर्थिक अडचणी सुरू होत्या. आणि एकदा असंच मी बाजारात गेलेले म्हणतात त्या, आणि बाजारात गेल्यानंतर भाजी वगैरे घेतली म्हणतात आणि तिथे एक मला पर्स सापडली. तर मी पर्स घेतली म्हणतात. मी आजूबाजूला बघितलं की भाजीवाल्यांना विचारलं की अरे ही कुणाची पर्स पडल्या, तर ते म्हटले आता एक थोड्या वेळापूर्वी गेल्या ताई, त्यांची होती का काय. मी सगळीकडं बघितलं म्हटल्या आणि मी सगळ्यांना विचारलं की अरे ही पर्स कुणाची आहे का म्हणून. आता बाजारात तर कोण पण म्हणेल की माझीच आहे. मग मी एक दोघा तिघांना विचारलं, त्यांनी मला सांगितलेलं की हिरवा ड्रेस घातलेल्या एक ताई होत्या बघा, बहुतेक त्यांची असावी असं म्हटलं. मग तर मी दोघे तिघींना विचारलं तर नाही आमची काय नाही आहे बो बोललं त्या. मग मी ती पर्स घेऊन घरी आले म्हटलं. घरी आले आणि ज्यावेळेला म्हणजे काय आहे बघा का, तर मला खूप गडबड होती त्या दिवशी म्हटलं, स्वयंपाक करायचा होता मला घरी येऊन आणि त्यामुळे मी तिथंच उघडून नाही बघितलं. मग मी घरी आल्यानंतर भाजी वगैरे ठेवली आणि ते उघडून बघितलं म्हटलं, तर त्या पर्समध्ये चार हजार रुपये आणि बालोपासनेचं एक पुस्तक आणि आईंचा छोटासा हे होता, फोटो होता म्हटलं. आणि मला आश्चर्य वाटलं की देवाचं पण आहे याच्यामध्ये काहीतरी, आणि म्हणजे एवढे पैसे आहेत, कुणी असं हलगर्जीपणानं टाकलं आहे असं मी बोलले म्हटलं. मनातच बोलले की किती हलगर्जीपणा. आणि मग मी माझ्या मिस्टरांना आल्यावर सांगितलं की असं असं चार हजार रुपये आहेत त्याच्यात. तर माझ्या मिस्टरांना फार आनंद झाला. खरं मला ते कसं तरी वाटायला लागलं. मी म्हटलं अहो एवढे पैसे आहेत, कुणाचा तरी तळतळाट लागायचा, बाबा माझे पर्स पडल्या कुणाला मिळाली, पर्स पडली कुणाला मिळाली, असं करून तळतळाट लागायचा आपल्याला हा ह्या पैशाचा असं. तर माझे मिस्टर बोलले की अगं आता आपल्याला गरज आहे पैशांची आणि असू दे आता तू विचारलेस ना आणि सगळ्यांना, असं काय नाही. मग त्या त्या महिन्यात आम्ही सगळा त्या चार हजाराचा माल भरला म्हणतात त्या, पूर्ण चार हजाराचा माल भरला. आणि काय आश्चर्य म्हणतात, म्हणजे मला वाटतच नव्हतं की असे पण चमत्कार होतात म्हणतात त्या. आणि ते बालोपासनेचं पुस्तक मी पहिल्यांदाच बघितलं म्हणला आणि आईंचा तो फोटो पहिल्यांदाच बघितला. आणि मग मी उघडून बघितलं की काय आहे ह्याच्यामध्ये, तर जे बालोपासनेच्या पुस्तकात पहिल्यांदा लिहिलेलं आहे की तुम्ही बालोपासना आंघोळ झाल्यानंतर वाचा, म्हणजे कपाळाला आठ्या घालून वाचू नका, वा उगीच कोणतरी हे करतंय म्हणून वाचू नका. तर ज्या वेळेला मी ती बालोपासना बघितली त्यावेळेला मी म्हटलं ह्या गोष्टीला चार वर्ष झाली म्हणतात. तर मग मी नेटवर वगैरे सर्च मारलं, यूट्यूबला ते सर्च मारलं, त्यावेळेला मला आईंचं सगळं समजलं, वाटलं की अरे हे खूप चांगलं आहे. तर मग मी ते सगळं वाचल्यानंतर ते म्हटलं आपण पण सुरू करूया बालोपासना, आपल्याकडे हे प्रकाशन आहे. त्याच्यानंतर मी भजनाचे पण व्हिडिओ बघितले, पण फार त्यावेळेला नव्हते एवढे जास्त, आत्ता यायला लागलेत म्हटलं, पण त्यावेळी नव्हते जास्त. तर त्या म्हणतात की मग मी काय करायला लागले, ते बालोपासना वगैरे वाचायला लागले. मी नेटवर जास्त करून आईंचं बघितलेलं होतं म्हणतात त्या. आणि मग मी वाचायला वगैरे लागले आणि आईंना प्रार्थना केली की तुम्हीच तुमच्या कृपेनं हे मिळालं. आणि त्यात कृष्णाचे दोन साईडला दोन फोटो बघितल्यानंतर मला असं वाटलं की कृष्णानंच हे आपल्याला मदत केलेली आहे असं वाटलं म्हणतात त्या. आणि मग मी म्हटलं की इथं कृष्णाचा पण फोटो आहे, मला माहिती नाही आहे तुमच्या म्हणजे तुमच्या भक्तीमध्ये काय काय करायचं असतंय किंवा काय मला माहिती नाही, पण तुम्ही खूप मोठी म्हणजे आज गरज काढली आमची. आणि मला खरंच माहीत नाही कुणाचं पैसे असतील, पण त्यांचा काय तळतळाट आम्हाला लागू नये. आणि मला हे जे हा आहे तुमचं जे भक्ती भक्ती मार्ग, तर तुम्ही आपसूक माझ्याकडे आलाय, तर त्यातलं मला ज्ञान द्या आणि माझ्या संसारातल्या तक्रारी मिटू द्या, तुमच्या कृपेने सगळं व्यवस्थित होऊ द्या, असं मी बोलले म्हटला. आणि काय आश्चर्य म्हटला, त्या महिन्यात जो आपण म्हणतोय ह्या गोष्टी म्हणतात त्या म्हणत होत्या, आपण म्हणतोय की हे असं कसं होऊ शकतंय, काय नाही, असं काय नाही, पण म्हणतात खरंच तो महिनाभर जो माल होता तो सव्वा दोन महिने आम्हाला पुरलेला म्हणतात. त्या त्या चार हजार रुपयाचा माल त्या वेळेला सव्वा दोन महिने आम्हाला पुरलेला होता. आणि मला एवढं आश्चर्य वाटलं की कसं काय हे असं. आणि आम्ही दुसऱ्या महिन्यात मालच भरायला लागलेला नव्हता म्हणतात आम्हाला. तिसऱ्या महिन्यात निम्मा जवळजवळ बावीस तारीख आलेली म्हणतात आणि मग आम्ही माल भरला म्हणतात आणि आम्हाला तेवढा माल अगदी व्यवस्थित पुरला. माझे सासू सासरे, माझी दोन मुलं आ आणि मी आणि माझे मिस्टर, आम्ही सगळे एवढे लोकं खाणारी असताना तर खूप मो खूप मला भारी वाटलं आणि मी बालोपासना पण रोज करायला लागलेले होते. आणि मग मी नेटवरनं वगैरे सगळं हे सर्च वगैरे करून ओम नमः शिवाय घरात म्हणायला लागले. तर माझ्या सासूबाईंना आणि माझ्या मिस्टरांना पण ह्या गोष्टीचं खूप आश्चर्य वाटलं. तर त्या म्हटल्या की मा ह्यांच्याजवळ बसून, म्हणजे माझ्या सासऱ्यांजवळ बसून बालोपासना म्हणत जा, जरा मोठ्यानं म्हणत जा, काय होईल ते होईल. का तर ऑपरेशन झाल्यापासून त्यांची प्रकृती तशी म्हणावीशी होय हे होत नव्हती, कवर होत नव्हती म्हणतात. त्या म्हणजे झोपून असायचे, क म्हणजे फक्त खाण्यापुरतं उठवायचं आणि धरूनच चालवायला लागायचं त्यांना, असे त्यांचे प्रकार होते म्हणतात. आणि मग मी मोठ्यानं त्यांच्याजवळ बसून बालोपासना म्हणा म्हणायला वगैरे लागले म्हणतात. आणि मग नामस्मरण जास्त करायला लागले. माझ्या सासूबाई पण नामस्मरण करायला लागल्या म्हणतात. ज्या वेळेपासनं ते म्हणजे माल भरलेला जो जो अनुभव आला सगळ्यांना, खरंच सगळ्यांना खूप मोठा अनुभव होता तो म्हणतात. आणि मग त्यामुळं सगळ्यांना असं हे वाटायला लागलं. आणि मग मी कृष्णाचं तर रोज जी भजनं लावायची ती पण लावायचीच, पण जे बालोपासनेत कृष्णाचं वर्णन केलेलं आहे त्याच्यामुळं मला फार जास्तच छान वाटायला लागलं म्हणतात. की असं वाटायला लागलं की कृष्णानंच हे सगळं घडवून आणलेलं आहे असं वाटायला लागलं. आणि मग मी रोज प्रार्थना करायची की काहीतरी तर होऊ दे आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित सुराला लागू देत. म्हणजे जे आर्थिक चणचणी व्हायला लागलेल्या आहेत, दवाखान्यात फक्त पैसा चाललेला आहे, तो कुठंतरी थांबला गेला पाहिजे. आणि जे आहे खूप जास्त न राहू दे, पण जे आहे त्याच्यात आम्हाला समाधान मिळू दे असं त्या म्हणतात. असं वाटा सांग म्हणजे मी प्रार्थना करायला लागले. आणि त्याच्यानंतर म्हणतात की जवळजवळ म्हणजे अडचणी लगेच संपल्या असं नाही, पण त्या अडचणींमधून मार्ग निघत होते आणि खूप त्या ग ह्याच्यामध्ये सुद्धा आमची मनं स्थिर स्थावर होती. आणि आम्ही म्हणजे खूप असमाधान म्हणतोय ना आपण, खूप भीती वगैरे जी वाटत होती ती म्हणतात एक सात आठ महिन्यानंतर कमी व्हायला लागलेली, मला स्वतःला जाणवायला लागलेलं. आणि ज्यावेळेला आपण खू कुठला पर्याय नाही आहे आणि हे केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही आहे किंवा हे केलं तर आपल्याला चांगलं कुठंतरी म्हणजे काहीतरी मिळणारच आहे अशा विश्वासानं ज्या वेळेला आपण करायला लागतोय ना, तर त्यावेळेला आपल्याला नक्कीच अनुभव येतात असं त्या म्हणत होत्या. आणि मी खूप आशेनं आणि खूप विश्वासानं ते करायला लागले होते. त्यामुळं म्हणतात की तेरा चौदा महिन्यात तो खूपच चांगला बदल झाला म्हणतात. माझ्या मिस्टरांना दुसऱ्या ठिकाणी जॉब लागला आणि तिथं तब्बल सहा हजार रुपये आम्हाला वाढवून मिळाले म्हणतात. जे आधीचे कंपनी होती तर म्हणतात कुठं नवीन जरी हे करायला गेलं तरी पण चार हजार तीन हजार वाढत आहे, पण सहा हजार तब्बल पगार वाढवून मिळाला तिथं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे दोन तीन महिने त्याच्यानंतरसुद्धा ह्यांना भीती होती की मी इथं सर्वाईव्ह करू शकेन का नाही, का तर फील्डच वेगळी त्यांनी निवडलेली होती, का तर जिथं आधी करत होते त्याच्यापेक्षा ही हे वेगळंच प्रकारचं काम होतं. पण त्या म्हणतात की तीन चार महिने गेल्यानंतर त्यांना असं वाटायला लागलं की हीच हीच हेच काम मला आधी का नाही मिळालं. आणि मला मग मला इतका आनंद व्हायला लागला म्हणतात की त्यांना पण ते काम म्हणजे चांगलं वाटायला लागलं. हे ज्या वेळेला मला कळायला लागलं त्यावेळेला मला खूप आनंद झाला म्हणतात त्या. मला असं वाटायला लागलं की सगळं आईंच्या कृपेनं व्यवस्थित व्हायला लागलं. आणि खरंच म्हणतात दोन सव्वा दोन वर्षामध्ये माझे मिस्टर पण करायला लागले होते आणि सासूबाई पण माझ्या करायला लागल्या होत्या. सव्वा दोन वर्षानंतर आम्हाला वाटत होते की सासरे म्हणजे खूप पैसा चालला आणि ह्यातनं व्यवस्थित तर होतील का नाहीत. सासरे म्हणतात माझ्या आता घरात फिरतात इकडं तिकडं, रोज म्हणजे त्यांना उठवून सगळं धरून चालवायला लागायचं वगैरे, तर ते आता व्यवस्थित फिरतात म्हणतात. सव्वा दोन वर्ष झाली आत ह्या गोष्टीला, आता ह्या तीन महिन्यात म्हणतात त्या अगदी व्यवस्थित चालायला लागलेल्या आहेत, कुणाच्या आधाराशिवाय ते चालतात. आणि रोज म्हणजे त्यांना जेवण पचत नव्हतं, काही पचत नव्हतं, पण रोज आता सकाळी अर्धी पाऊण भाकरी खातात, संध्याकाळी अर्धी पाऊण भाकरी करतात घात खातात, एवढं सगळं जेवण त्यांना व्यवस्थित पचतंय. मुलांबरोबर बसतात वगैरे, दोन तीन तास निवांत बसतात म्हणतात, नाहीतर सारखे झोपून राहायचे. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणतात. आणि दवाखान्यांचा खर्च कमी झाला आणि सगळं म्हणजे आईंनी खूप चांगल्या रीतीनं खूप पॉझिटिव्ह एनर्जी आमच्या घरात आणली. आणि कसं मला एवढ्या दिवसांची मी जे कृष्णाची माझी भक्ती होती तर त्या रूपानं कृष्णानं आईंच्या रूपानं माझ्या घरी आले. आणि येण्याची पद्धतसुद्धा अशा प्रकारची होती. आणि ज्या पण ताई दादांचं ताईंचंच असणार आहे म्हणतात त्या, का तर लेडीज ते ते पाकिट जे होतं, तर त्या म्हणतात की ज्या पण ताईंचं पडलेलं असेल तर त्यांना वाईट वाटलं असेल, पण माझ्याकडून किंवा माझ्या परिवाराकडून त्यांना खूप खूप आशीर्वाद लागणार ह्या त्या प म्हणजे जे पाकिट पडलेलं, तर त्यांना जरी हळहळ वाटली असेल तर का आईंनी असं केलं असं पण त्यांना वाटलं असेल, पण कुणाची तरी गरज काढण्यासाठी आईंनी त्यांचं हे केलं असेल, पण आमची खूप जास्त आशीर्वाद त्यांना लागणार असं त्या म्हणत होत्या. तर त्या म्हणतात की खूप सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हायला लागलेल्या आहेत, मुलं पण माझी खूप चांगलं शिकायला लागलेले आहेत, रोज बालोपासना म्हणतात, सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर लगेच बालोपासना म्हणतात म्हणतात. आणि ह्या गोष्टींमुळं कुणाची काही काळजी करायची गरज नाही, का तर आम्हाला आता खूप मोठा आधार मिळालेला आहे, त्यामुळं आम्हाला कुठल्या गोष्टीची आता ग गरज नाही आहे काळजी करायची असं त्या म्हणत होत्या. तर असेच छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. आणि दोन ते तीन या वेळेतच कॉल करा, गुरुवारपासून करा, जे कोण नवीन बंधू भगिनी कॉल करणार असतील जे अनुभवासाठी, तर दोन ते तीन या वेळेतच कॉल करा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.